तर नमस्कार मित्रांनो, बघा ही आपल्या दुकानावर वडापाव खाय आलेले आमचे. गर्दी गर्दी नसती, आपलं आलेलं गिराईक म्हणजे आपलं देव माणूस असतं.
टाका तिथं टाका, इकडे लावा या माणसाकडे, देव माणसाकडे जरा.
एकीकडे घ्या, एकीकडे
इकडे घ्या.
ठीक आहे आपा, सांगा आपल्या वडापावची कहाणी जरा.
मस्त कडक वडापाव.
आवाज, साऊंड साऊंड गरीब.
मस्त कडक वडापाव, भारी.
एक नंबर वडापाव आहे, छान आहे.
आवा, कसा आहे वडापाव टेस्ट?
एक नंबर.
मग खायला बोलतो का नाही माणसाला?
बोली जाऊ.
तिकडे पाहू ना.
आता 6 काढलेत, अजून 6 तयार आहेत. 6 आणि 6 12.
एकदम एक एक घेतोय. सगळ्याला अजून एक एक दिलं.
एक नंबरचं वय, तुम्ही पण या खायला.
ही टांग असं म्हणा काहीतरी. हा.
काय म्हणावं आता आपल्याला, काय एवढं जमत नाही ते.
आधी ट्रेनिंग द्यावं लागते माणिकराव.
हे बघा आमचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते
पाठीमागं घ्या, मिरची देते इकडे.
मेढे, आर्यन मेढे साहेब, हे आपल्या आमच्या दुकानावर येऊन त्यांनी विजिट दिली आणि वडापाव खात आहेत. तर आपण साहेबाला विचारू, साहेब कसं वाटतंय वडापाव आमचा?
तुमचा वडापावची खरंच चांगली टेस्ट आहे, खाऊन आनंद वाटला.
एक नंबर वडापाव, छान आहे.
आताच 5 चारलेत, अजून 5 रेडी आहेत. पुढचे 5 परत यांना एक एक खाऊ.
आणि ते बी 10 रुपयात सिंगल वडापाव, 20 रुपयात डबल. आणि एक माणसानं 3 वडापाव जर खाल्ले का नाही तर पैसे घ्यायचे नाहीत, फ्रीमध्ये. 1 मिनिटामध्ये 3 वडापाव खायचे, फ्रीमध्ये वडापाव.
आता हे गोष्ट लगेच आपण या गोष्टीवरती चर्चा करू. अशोक मेढेला सांगू की 1 मिनिटामध्ये 3 वडापाव खा, माझ्याकडनं 50 रुपये त्यांना.
नाही, टायमिंग वाढवा, 2 द्या, 2 मिनिटं.
नाही नाही, टाइम घे एकच मिनिट.
त्याला माझ्याकडनं 100 रुपये. अशोक मेढे जर 1 मिनिटात 3 वडापाव खाल्ले तर माझ्याकडनं त्यांना 100 रुपये लगेच कॅश.
कारण आपल्या दुकानाची तर खासियत आहे Aagbai Sasu Suna vadapav सेंटरमध्ये 1 मिनिटामध्ये 3 वडापाव खाणाऱ्या व्यक्तीला त्याच्याकडून पैसे घेतले जाणार नाहीत. फ्रीमध्ये 3 वडापाव फुकट, पण 1 मिनिटाच्या आतमध्ये खायचे.
1.5 मिनिटं टायमिंग ठेवा.
नाही, टायमिंग 1 मिनिटात.
1.5 मिनिटं ठेवा होय.
लगेच आमचा माणूस रेडी.
मग त्यांना पाटील बोलावं लागतं, मग पाटील काय एका मिनिटात
एक मिनिट होणार 3 वडापाव का नाही होणार?
तिकडून काढणार, इथं आणणार, लगेच देणार, लगेच खाय चालू.
नाही नाही, टायमिंग इथं लावायचं. तुम्ही काय घेऊन यायचं टायमिंग नाही, इथं लावायचं.
हो ना मग.
सर भरता पैसे?
चला, 3 वडापाव आणा.
आणा.
ते पहिली चॅलेंज ऍक्सेप्ट केलेले आमचे अशोक मेढे साहेबांनी.
ह्या गोष्टीवरतीच अशोक मेढे आता थोड्याच वेळात अशोक मेढे हे 1 मिनिटामध्ये 3 वडापाव खाऊन दाखवणार आहेत. जर त्यांनी 3 वडापाव खाल्ले तर पुढचे 3 वडापाव फ्री आहे त्यांच्याकडे, तुमच्याकडनं त्यांना ते परत भेटणार आहेत.
हा,
किती आम्ही खाऊ.
स्कीम कशी आहे माहिती आहे का? लक्षात घ्या, 1 मिनिटात 3 वडापाव खाल्ले तर आमच्यातर्फे फ्री, आणि जर नाही खाल्ले तर 30 रुपये तुम्ही द्यायचे.
हा चालेल चालेल, सर आहेत माझ्यासोबत, काय प्रॉब्लेम.
चालतंय, काय नाही, ऑर्डर त्याच्यासोबत एक लिंबू पाणी द्या फक्त.
ओके.
ती वडापाव खाल्ला तर ते प्यायला.
हा हा चालेल.
तर चला मित्रांनो, आता आपले ॲक्सेप्ट त्यांनी चॅलेंज आपली ॲक्सेप्ट केली, तर आता आपण लगेच गरमागरम 3 वडापाव काढून आणू.
सर तुमचे पैसे लागत नाही बघा.
ॲक्सेप्ट आपली चॅलेंज ॲक्सेप्ट केली, तर त्यांच्यासाठी हा मिस्टर अशोक मेढे, तर त्यांच्यासाठी स्पेशली आपण 3 वडापाव घेऊन आता गरमागरम त्यांना देणार.
मिस्टर अशोक मेढे यांनी ही
आणि त्यांनी 1 मिनिटामध्ये जर चॅलेंज पूर्ण केलं तर त्यांचे पैसे घेतले जाणार नाहीत, आणि 1 मिनिटाच्या पुढे जर
इकडे या बाहेर.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
घेतले गेले तर ते 30 रुपये त्यांना भरावे लागतील.
इकडे बाहेर.
1, 2 आणि 3. चला,
इकडे नाही काढायचे इडे शिडे बिडे की नाही. नाही तर तुम्ही तुमचं काम चालवा, आम्हाला काय करायचं घेणं घेणं नाही.
टाकले का ते?
हा टाकले 3 आता त्यांचे स्पेशल 3.
तुम्हाला इडे फिडे काढायचे असले मामा.
हा तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे त्यांनी आपले चॅलेंज ॲक्सेप्ट केली होती. आपण त्यांच्यासमोर हे 3 वडापाव ठेवलेत. आता त्यांना ते 1 मिनिटामध्ये संपवायचे आणि आपण इथं त्यांना समोरच बघा टायमर लावून ठेवलेला आहे. हा, 1, 2, 3, स्टार्ट.
टाकले ना एका मिनिटात आरामात एका मिनिटात.
खाते जाओ भाई, खाते जाओ, वडापाव के गुण गाते जाओ.
हा
1 मिनिटामध्ये संपवायचे. 1 मिनिटात संपले तिन्ही फ्री, आता नाही संपले तर 30 रुपये इथं ठेवायचे.
काय स्पॉन्सर आहे आमचे.
हा वाजवले.
42 सेकंद. आउट आउट नाही, आउट नाही, चॅलेंज चॅलेंज.
हा इथं स्पॉन्सर.
लिंबू पाणी प्या, पाणी प्या, वरून सुपक होऊ नाही. मिरची खा.
नाही काय
ए किती झालं डीके टायमिंग?
25 सेकंद,
24 सेकंद,
काय मान.
24 सेकंद टाइम झाला.
अरे
14 सेकंद, आणखी तर एक पण संपला नाही.
हे चुकीचं आहे.
हे पण टाइम संपला नाही.
नाही
7 सेकंद आले फक्त, 7 सेकंद.
चॅलेंज फेल. एक वडापाव खाल्ला एका मिनिटात.
तरी वडापाव सण चालता तरी गरम नव्हता.
चॅलेंज
टाइम आउट. त्यांनी 1 मिनिटामध्ये फक्त एकच वडापाव खाल्लाय.
Time out.
ते 3ची गोष्ट तर लांबवर त्यांनी हार मानली.
हा एका मिनिटात होऊ शकत नाही.
त्यांनी 40 रुपये आता काउंटरवर ठेवायचे आणि विषय संपवायचा.
एक मिनिटात नाही. 40 रुपये मारा.
ओके बाय.
आहे
उभा घ्या ना मग, आडवा हे ना.
पाव खाल्ला.
फाटू द्या, काय नाही.
आदर धरा लागते नीट. चांगले कडक असे झाले पाहिजेत माणसाला खायला.
होते टक्के.
इथं आज कॉम्पिटिशन ठेवलं होतं, 1 मिनिटात 3 वडापाव खायचं, तर एकच मिनिटामध्ये एकच खाऊ शकला नाही माणूस. <laughs> जर 3 खाल्ले 1 मिनिटात तर फ्री, नाही तर मग तुमचे तुम्ही 30 रुपये द्यायचे.
एक मिनिटामध्ये
1 मिनिटात त्यांना एकच खाणं झालं नाही.
बरं आहे की मग. त्याचं कॉम्पिटिशन जिंकत्याला त्याचे तुम्हाला तेवढे पैसे द्यायला लागतील.
काढ लवकर लवकर, तिथं पुढं ठेवायला काहीच नाही.
ते काय तर काढलीच की. मला शिकवायला माहित.
मग कधी मी असलो नसलो तर तुला ते कळायला पाहिजे. तर ते कोंबडीचे पाय आले कसं झाले बघ बरी.
अहो, ते पीठ आहे. ते निघत नाही. कोंबडीचे पाय.
काढ काढ लवकर, गिऱ्हाईक थांबले बाय.
आता गिरायकाला
आता बाकी ह्याचे का नाही वडे कर आणि त्या पिठामध्ये तळून गेले लगेच. बंद करायला केलं ते.
नुसते वडे करून घेऊ का?
हां.
करावं का? खाली वडे आहेत, वरी पॅटीस आहेत, घेऊन जा बाहेर कसं गिरायकाला.